79 किलो वजन गट माथागड क्रमांक 2 वरती संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टीमध्ये आणि आदित्य चमन भंडारा निळ्या पट्टीमध्ये.
डॉक्टर बापूसाहेब कांडेकर हे देखील उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक 1 वरती स्ट्रेचर घेऊन या लवकर.
त्यांच्यासोबत डॉक्टर नागरगोजे उपस्थित.
वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना आहे, स्ट्रेचर घेऊन यायचंय वैद्यकीय अधिकारी.
कुस्ती सुरुवात करा.
रामदासजी अंदळी नगरसेवक, कुस्तीचे एक चाहते उपस्थित झालेले व्यासपीठावरती, साहेबांचं मी हार्दिक स्वागत करतो.
चालू कुस्तीनंतर गोपीनाथ सुतार
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या जागेवर स्थानापन्न व्हायचंय.
गणेश सेठ अवसरकर हे देखील उपस्थित आहे.
संदीप शिंपले सातारा.
स्ट्रेचरची आवश्यकता आहे, लवकरात लवकर स्ट्रेचर घेऊन यायची.
मॅट क्रमांक 1च्या बाजूला ॲम्ब्युलन्स यावी अशी सूचना, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर नोंद घ्या.
आसिफ भाई, आसिफ भाई, आपली जनरेटरमुळे गाडी येत नाही बहुतेक अँब्युलन्स. तिकडे जरा प्लीज गाडी थोडी पुढे घ्या, जनरेटर थोडासा पुढे घ्या.
सचिन जांभूळकर सरपंच हिंजवडीचे उपस्थित आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
पैलवान कुस्ती खिलाडी वृत्तीने खेळायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये साई प्रसाद कदम, मुंबई उपनगर, लालपट्टी विजयी.
आपल्या ठाई असणारे संस्कार सगळा महाराष्ट्र पाहत असतो. कुस्ती 6.5 मिनिटाची आहे, पण आयुष्यातही आपल्याकडं सगळ्यांचा दृष्टिकोन असावा.
जालिंदर जांभूळकर हिंजवडी हे देखील आलेले आहेत, उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. एक 5 मिनिटं एक कुस्तीचा थरार पाहायला मिळणार आहे. मॅट आकडा नंबर
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप गायकवाड पुणे शहर विजय.
2 वरती.
गोपीनाथ सुतार सोलापूर लालपट्टीमध्ये चला. संदीप शिंपले सातारा निळ्या पट्टीमध्ये चला.
परशुराम, पलीकडच्या मॅटवर या कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरीचे पैलवान बोलू.
हॅलो.
आता ती शेवटची कुस्ती असेल त्या गटाची. महाराष्ट्र केसरीचा राऊंड संपल्यानंतर मेडल बाउट होणार आहेत.